नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मी आलेलो आहे हरभऱ्याची भाजी खुडायला. तर हे बघा, हे आहे मित्रांनो हरभरा आणि हे आहे इकडचं शेत शिवार, एकदम खास आहे मित्रांनो. आणि काही काही रानामध्ये हरभरा पेरलेला आहे, काही काही रानामध्ये टाळक्या पेरलेला आहे आणि काही काही रानामध्ये गहू पेरलेला आहे. तर चला मी आता तुम्हाला दाखवतो की म्हणजे हे हरभरा कसा आहे. हे बघा मित्रांनो, असा हरभरा आहे, एकदम कवळलच लस आणि याची भाजी पण एकदम भारी लागते आणि एकदम खास लागते. जर तुम्हाला भाजी जर हरभऱ्याची आवडत असेल खायला तर मला कमेंट करून सांगा.
बाया कोण गेले आता तर?
आणि इकडे बघा, ह्या बाया भाजी खुडत आहेत. कट करा. तर मित्रांनो, आता मी यांना काही प्रश्न विचारणार आहे थोडेच, चला
बोलता बोलता पण
आमची ती बाई लय छान भाजी बनवते ती चष्म्यावर.
ठीक आहे.
हा.
तर यांना विचारणार आहे मी की तुम्ही सकाळी किती वाजता आलेले आहेत भाजी खुडण्यासाठी, तर सांगा.
सकाळी साडेआठला आलो.
हां हां.
वरी पा,
जाणार साडेआठलाच जाणार.
तर मित्रांनो, ह्या म्हणत आहेत सकाळी साडेआठला आम्ही भाजी खुडण्यासाठी आलेलो आहे हरभऱ्याची.
वरी पा, वरी.
साडेआठ वाजता जाणार आहे म्हणा.
अरे रे रे रामकृष्णा पांडुरंगा.
आणि त्या मावशी म्हणत आहेत की आम्ही जाणार आहे साडेआठ वाजता रात्रीच्या घरी भाजी खुडून आणि भाजी करून देखील खाणार आहेत म्हणत आहेत.
रात्रीच्या घरी आणि मग खाणार. तुम्ही बी या आणि आम्हाला लाईक करा.
हां, तर त्या त्या म्हणत आहेत लाईक देखील करा तुम्ही.
पार्सल पार्सल खिचडी भजे वाटला.
तर भाजीसोबत तुम्ही भाकर कशाची करणार आहेत?
जेवारीची हाबरेट, काळा हाबरेट.
ज्वार बाजरीची.
हां हां. तर ह्या म्हणत आहेत ज्वारीची आणि बाजरीची. कोणी म्हणत आहे ज्वारीची भाकर करतो भाजीसोबत खाण्यासाठी आणि कोणी म्हणत आहे हा
आम्ही भातासंग खातो, आम्ही भातासंग खातो.
त्या तिकडच्या काकू म्हणत आहेत आम्ही भातासोबत भाजी खातो या हरभऱ्याची.
नाही रे, आमच्या तिकडं विदर्भात हाबरेट येते, आम्ही हाबरेट संग खातो बाबा.
तर ह्या म्हणत आहेत कोणी भातासोबत खातो म्हणते, कोणी खिचडीसोबत खातो म्हणते, कोणी ज्वारीच्या भाकरीसोबत, कोणी गव्हाच्या भाकरीसोबत, असं म्हणत आहेत. तर यांना थोडंसं मी परत विचारणार आहे, तुम्ही भाजीत काय काय टाकता?
त्या बाईलीच्या रेसिपी लय भारी बनवते ही बाईची.
कोणत्या ह्या
हा, चष्म्यावर लय भारी बनवते बाई बाई.
मावशी, तुम्ही काय काय टाकता भाजीमध्ये?
मसाला
Oh no!
ते करायला
चांगला सांगा,
मसाला.
चांगलं सांगा.
चांगला सांगा ना वा, किती जीव तोडायला
अरे हिरव्या मिरच्या,
ते बिचारा.
हिरवी मिरची वाटते, लसूण
लसण
हा
टाकते, कोथिंबीर टाकते
आणि मीठ आणि खायचं तेल.
हा
आणि गॅस बंद करते.
तर मित्रांनो म्हणत आहेत आम्ही याच्यामध्ये हरभऱ्याच्या भाजीमध्ये चटणी टाकतो हिरव्या मिरच्याची, त्याच्यानंतर लसण टाकतो आणि कोणी कोणी सांबार देखील टाकते म्हणजे कोथिंबीर,
हे
हा, आणि तेल भरपूर टाकून फोडणी करतो, मग काढून टाकतो.
आणि तेल टाकून म्हणजे फोडणी देऊन एकदम खास भाजी करतो असं म्हणता येतं आणि खाऊन देखील घेतो.
हम्म.
तुम्ही या खायला,
तर त्या मावशी म्हणत आहेत की तुम्ही देखील भाजी खायला या आणि येऊ शकले नाही तर वावरात कोणाचे बी जा आणि भाजी खुडा आणि खा
पण आम्हाला लाईक केल्याशिवाय सोडू नका.
आणि लाईक केल्याशिवाय सोडू नका म्हणत आहेत त्या मावशी. तर मित्रांनो आता एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे मी की मी जेव्हा व्हिडिओ सुरू केला होता की नाही तेव्हा या सगळ्या बाया बावचळून गेलत्या, म्हणजे घाबरून गेलत्या.
नवरे शिवा देतात मग.
त्या मावशी म्हणत आहेत की घरची सेवा देतात म्हणून बावचळून गेलत्या आणि कोणी कोणी तर म्हणाल की व्हिडिओ काढू नको, आम्हाला दाखवू देखील नको कॅमेऱ्यामध्ये.
आता तर सगळ्यात पुढे पुढे करायचं.
हां, आणि आता म्हणत आहेत सगळ्यांना सगळ्यांना दाखव कॅमेऱ्यामध्ये आणि यूट्यूबवर व्हिडिओ देखील टाकून दे आणि आम्ही बघतो देखील. आता सर्वजणी किती आहेत माहीत नाही मला, मात्र प्रत्येक एक प्रत्येक जणी म्हणलेले आहेत की आम्ही व्हिडिओ बघतो तो आणि लाईक देखील करतो.
फोटो वेगळेच काढण्यात आले बरं.
तर मित्रांनो जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी देखील आता भाजी खुडू लागतो आणि घरी जाऊन खातो देखील. धन्यवाद.